नमस्कार, मी आज करणार आहे रवा मँगो केक. त्यासाठी एक वाटी रवा, एक वेलची घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. इथे आंब्याची प्युरी करण्यासाठी एक आंबा घेतलेला आहे. एक वाटी साखर घालून याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. रवा आता भांड्यात काढून घेतलेला आहे. एक वाटी रव्यासाठी इथे एक वाटी एवढी प्युरी मी घातलेली आहे. एक चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. 2 चमचे इथे तूप घातलेला आहे. हे सर्व आता मस्त व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे थोडंसं दूध घालून परत मिक्स करणार आहे. 10 मिनिटासाठी झाकून ठेवून देत आहे. 10 मिनिटानंतर रवा इथे फुलून गेलेला आहे आणि हे बॅटर घट्ट झालेलं आहे. यात आता थोडंसं दूध घातलेलं आहे. दूध घालून परत मिक्स करणार आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित काढून मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे टुटी फ्रुटी घालणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर हवं होतं ते तयार आहे. आता कप्समध्ये मी हे बॅटर ओतून घेत आहे. सर्व कप्समध्ये बॅटर ओतून झालेलं आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे प्री हीटेड कढईमध्ये मी 25 ते 30 मिनिटांसाठी बेक करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. 25 मिनिटांनंतर इथे मी चेक करून बघणार आहे. चेक करण्यासाठी इथे टूथपिक, काडी किंवा सुरी काही वापरू शकतो.
इथे टूथपिक पूर्णपणे ड्राय आहे, म्हणजेच व्यवस्थित बेक झालेले आहेत. इथे केक आपोआप सर्व बाजूंनी सुटून गेलेला आहे. तयार आहेत रवा मँगो केक. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.